नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी नेमणूकविषयी एक महत्त्वाची अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की तलाठी नेमणूक तातडीने करावी, तर यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना अश्विनी कदम यांचे निवेदन. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, पुणे मनपा माजी स्थायी समिती अध्यक्ष अश्विनी कदम यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या तलाठी नेमणूक करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. पुणे शहरामध्ये 8 विधानसभा मतदारसंघामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे काम चालू आहे, परंतु गेली 6 महिन्यापासून पर्वती, शिवाजीनगर, वडगाव शेरी, कॅन्टोन्मेंट व कोथरूड या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये या कामासाठी तलाठी उपलब्ध नाहीत, अशी तक्रार अश्विनी कदम यांनी केली आहे. संजय गांधी निराधार योजनेचे प्रकरण दाखल केल्यानंतर तलाठी घरी पडताळणीसाठी येत असतात. पडताळणी झाल्यावरच अहवाल सादर केला जातो व त्यावर पुढील कारवाई होते, परंतु मागील 6 महिन्यापासून या कामासाठी तलाठ्यांची नेमणुका केलेल्या नाहीत. अनेक नागरिकांचे प्रकरणे प्रलंबित असल्यामुळे अनेकांना त्याचा लाभ मिळत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या ठिकाणी तलाठ्यांची नेमणूक त्वरित करावी अशी विनंती केल्याचे कदम यांनी सांगितले. तर मित्रांनो, तलाठी नेमणूक तातडीने करावी असं जिल्हाधिकाऱ्यांना अश्विनी कदम यांचे निवेदन आहे. तर मित्रांनो, तलाठी नेमणुकीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आपल्याला? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.